तीन ॲल्युमिनी आज उपस्थित सर, म्हणजे निलेश जाधव या जे अमरावती स्टडी सेंटर विद्यार्थी आणि अधिकारी काम करायचं, पण मारोजर करू की आपण मनोगत आता व्यक्त करू आणि आपल्या सोबत आहे विद्यार्थींना मार्गदर्शन करू. निलेश जाधव.
गुरुन गोर करावे सद्गुरू सेवालाल. जना आपण दिल्ली सारी ठिकाणी जावं आपण चेतना आणि आपण मन एकदम फुलं नाव जे साम्राज्य देखून आपण हरूप वाटत असो लाखा गोर जे तर रायसीना मलाल मानवेली जगून आपण गोरुमाई मरी हुई चेतना जगावा हमारा नायक काशीनाथ सुख मलकेन हारू करावा हे महाराष्ट्र राज्यात जवळपास बारा वर्ष राज करावं असो नायकडा हातुसन यांना आपण तमाम वसंतराव नाईक नामे जाणतो. जे महिला वर्ग आपल्या काही शिक्षणात वंचित येते शिक्षण असो पुढे आता शिक्षण असो प्रेरित करावा पहिले भारतीय शिक्षिका सावित्रीबाई फुले. आणि जे एम आपण मालूम की जे बिग ड्रीम ध्येय कसो असेल चावचं जे सामो जे व्यक्ती सामो आपण देखायचा आणि आपण ध्येय निश्चित करायचं असे डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम. आज या कार्यक्रम निमित्त रायसीना दशकपूर्ती सोहळा निमित्त नाळी नाळी तांडे त्यावा मारा भाई बहीण सगाशीण गंगोते मा रायसीना स्टडी सेंटर ॲल्युमिनी निलेश जाधव जय सेवालाल. पचेर पंचायत राजा भोजेरी सभा पचारे लाख पचारे सव्वा लाख बाहेर तो आनंद सगार तो कसंस आपण से लाखां सव्वा लाख मार भाई बहीण सगाशीण गणगोत कसणसो वारूचो किंवा कधीतरी रायसीना स्टडी सेंटर दस साल वेगेचं किंवा दशकपूर्ती सोहळा आपण संपन्न करायचा असो आपण सभेन वाटेन चावस कारण मार सोबत हात उपर करेन सेवालाल महाराज गजर करायचं आपल्याला. सेवालाल महाराज की, काशीनाथ नायक की, लकीशा बंजारा की, वसंतराव नायक की. आपण वाटत खरोखर रायसीना स्टडी सेंटर आपण दस साल वेगेचा आणि आपण अकरावे साली सामू पदार्पण करायचा. मार भाई बहन सगाशण गणगोत एक बात आता आवर्जून करू वाटायचं म्हणलं जसं की आकाशेर वडील विलास मामा परमेश्वर वडील आता भोरे रायसीना स्टडी सेंटर में हम तो दस साल कोणी रहा मात्र चौदा नंतर सोळा ती संदेश भ्यान मालूम जात सब दोन हजार सोळा ती अमरावती रायसीना स्टडी सेंटर चालू हुई दिस आणि सोळे ती हा विद्यार्थीकरण रायसीना स्टडी सेंटर म्हणजे आठ साल तरी हमारा प्रवास रायसीना स्टडी सेंटर सोबत सर. ही प्रवास हे ज्याच विद्यार्थी आपण पण सक्सेस विद्याचे तो खूप मोठो स प्रचंड मेहनत रोंदूर वंदूर जिद्देन आपण सभेन सलाम करेन चावस. जना आपण आकाशेर वडील बोले किंवा परमेश्वर भाऊ वडील बोले म्हणजे काही बात समजे मावाचा आपण परिस्थिती कशीच जे रायसीना स्टडी सेंटरमध्ये ॲल्युमिनी घडे जे आपण आपल्याला कसं जे घडेच वंदूर परिती होतो वंदूर जत्रा मदत येते करतेच पण हे स्टडी सेंटर म्हणजे विद्यार्थी शिकरे ते वंदूनी बी थोडाफार आजूबाजू मदत करतेच आणि खरोखर प्रामाणिकपणे मदत करे काम करते आहेस. खेळ तात्पर्य एकच की जबाबदारी वटानो विद्यार्थी चाल रहे किंवा ॲल्युमिनी चाल रहे, पण आज जे आपण पस्तीस विद्यार्थी किंवा पस्तीस ॲल्युमिनी तयार होते यंदूत मात्र ही नवीन जबाबदारी सगळे पडीस. बालाजी भैया बोलतो बोलतो के के दोन हजार वीस लगस आपण स्कॉलरशिप चालू र दोन हजार वीस बाद रायसीना स्टडी सेंटर परिस्थिती ॲल्युमिनी सभेनच मालूम छ वो स्कॉलरशिप बंद पड़ गई.
काही कारणाची बंद पडीचं, पण आज मोठं यश आपण नामेलोचं. एकच एकच वेळेस जवळपास पस्तीस ॲल्युमिनी आपल्याकडे तयार वेळेचं ही बंद पडी हुई स्कॉलरशिप आपल्याला सुरू करीचा सभेन हातभार वटांच्या आवाज म्हणून वाटस. मार भाई बहीण सगाशन गणगोतो एक बात नक्की तमन केव्हा वाटचं की जना बी रायसिना स्टडी सेंटर अमरावती भेट देत होतो, जना एक आवर्जून वात घेत होतो की आपण ना मागणी करेवाळो गरज चीज, म्हणजे असं झालं पाहिजे, घरकुल मिळालं पाहिजे किंवा सातबारा मिळाला पाहिजे किंवा कर्जमाफी झाली पाहिजे, जे काही आपण मराठी बोला गोरमाटी बोला किंवा असं मिळून चावचं किंवा एखादी योजना मिळून चावचं किंवा ठिबक सिंचन मिळून चावचं, जे काही मागणी या वसू न बळता आपण रायसिना स्टडी सेंटर माध्यमात एक वात नक्की कळचं, रायसिना स्टडी सेंटर ही डिमांडर नव्हे तर कमांडर तयार करस. आज તમારા हमार समोर जे लोक पस्तीस विद्यार्थी आले म्हणजे भेटेचे हे आपण कमांडर्स. सवार आपण भाई बहन सगाशन गणगोतो कोई भी अभी पूर्ण महाराष्ट्रभर पसरे हुए विद्यार्थी आणि एक्झाम बाकीचं, रिझल्ट बाकीचं, आज पूर्ण महाराष्ट्रभर आपण विद्यार्थी कमांडर करून दिखाय. म्हणजे खरोखर कमांडर म्हणजे समस्या सोडावा रायसिना स्टडी सेंटर माध्यमातून घडरेचं की खरोखर म्हणून वाटायचं Raisina study centre big achievement. आपण एक अठराशे एकाहत्तर मा आपण ट्रायब क्रिमिनल राईट ॲक्ट लागू तर आपण याडी भेन एक घटी पिस्तुळा नक्की एक वात केली ती म्हणून आता हरदावस. घटी पिसूचे याडी फोडा पडच, घटी पिसूचे याडी फोडा पडच, मोड मोड सलच मारे याडी रो राजे. काय किती ती मोड मोड सलच मारे याडी रो राजे, अग लाई मर जाणू मोग लाई मर जाणू. ऐकाच अग लाई मर जाणू मोग लाई मर जाणू, हे देशेरी कलप केली मारे हाते माव जाणू. ऐकाच हे देशेरी कलप केली मारे हाते माव जाणू. मार भाई बहीण सकाशन गणगोतो अठराशे एकाहत्तर अंगेर काळ आणि नंतरेर काळ आपण याडी भेन सब एक मिलेचं उमायती केती ती म्हणून त्रास कतरा येतो, म्हणजे त्रास व्यतीत करच मोड घटी पुशीचे याडी फोडा पडच, मोड मोड सलच मारे याडी रो राजे म्हणून आपण राज जे कोणसो राज करचं लाखा गोरे राजा दिखावचं वो लाख वो राज म्हणून चालवतो. पण जना कसं अगं लाई मर जाणो मोगलाई मर जाणो, अगलाई म्हणजे कोण इंग्रज मर्दांच्या आवचं, मोगलाई कोण मुघल सम्राट मर्दांच्या आवचं आणि देशेर कलब केली पुन्हा केरकनांच्या आवचं तर मार हमार हाते मांच्या आवचं असं मार याडी भेन केली ती. आता आवर्जून के तो एक नक्कीच रायसिना स्टडी सेंटर माध्यमाती विद्यार्थी अल्युमिनियम शिके बने आणि समाजेर विचार माध्यम आम्ही नक्की आत पेरार काम किदे वच वात वच मॅथ माध्यम लेताणी ध्यान लेन हम काम करायचा. एक छोटस वात रायसिनार विचारे माहिती घरेर माहिती काही वात संदेश भाई काही हरकत छेचा की ही विचार हम लेताणी कतरा काही प्रयत्न करताय वो फक्त मांडर प्रयत्न करू छू. आता भाऊराव चव्हाण साहेब सर्व ते साक्षीदार सर जसोही बी आपल्या समाजे पायी रक्तनाते संबंध काढेन संबंध काढेल अधिसूचना काढे वो नंतर खूप मोठं अतिक्रमण होऊन.
हेच अतिक्रमण आज जे आपण राजपूत भामटार जो विषय काचा की घणे विद्यार्थी आप बोगस सर्टिफिकेट लेतानी आपण व्हीजे कॅटेगरी सर्टिफिकेट लेतानी सिलेक्ट होईल आणि आपण जे ट्रू कॅन्डिडेट्स सिलेक्ट कोणी रे. हे सोबतच एक दुसरं आक्रमण आपण करेम आहे तो जे सव्वीस डिसेंबर जवळपास दोन हजार तेवीसशे माई अधिसूचना काढे ती जे माई बारा सर्टिफिकेट्स किंवा बारा डॉक्युमेंट कंपल्सरी करे ते. पण वो वेळेस ही बात अनुभव असोच की आपण समाजेर जे अधिकारी समाज कल्याण विभागात काम करायचं भाऊराव चव्हाण साहेब, शरद पवार साहेब, शरद चव्हाण साहेब आणि वंदू साथोसाथ आपण प्रादेशिक उपसंचालक करण दिलीप राठोड साहेब लातूर यांचं हे लोकांनी संपर्क करे मा हे तज्ज्ञ लोक एक आपण हे लिहिते सजेशन लिहिते आणि उंदुकन ड्राफ्ट तयार केले. वो ड्राफ्ट तयार करेल बाद में आपण मंत्रालय स्तरे पे आपण संदेश भाई माध्यमेती असो इतर माध्यमेती असो सर जवळपास आपण ती ते तीनच दन वेळ पाच हजार ऑब्जेक्शन आपण होतं जमा केलेचा आणि वो ऑब्जेक्शन रीती आवेलेलच अधिसूचना इम्प्लिमेंट केली. मार भाई बहीण सगाशन गणगो तो घणी समस्या समाजाची सुटेवाळी कोणी रायसिना स्टडी सेंटर विचार माध्यमचं व शिकवाडे विचार माध्यमचं पण हे काम करतो करू मंत्रालय नोकरी लागे वो संधीर फायदो लेतो आणि मा संजय भाऊ राठोड एक मंत्रीचे मृदजल संसाधन मंत्रीचं हे दुकान पी ए करण काम करू छु. जरी पी ए करण काम करू मात्र समाज विचार माध्यम माहिती कणी सोडो कोणी सोडेवाळाची आणि काम करतो रेवाळो. जे काही आपण इम्प्लिमेंट देख जे काही रिझल्ट आरेचं संजय भाऊ सोबत सोबत लेताना हम काम करायचं काही मागणी व्यक्ती काही मागणी सुटे व्हायचं जसं स्वाधार योजना बंजारा समाजाने लागू वेगी समाज असो बहात्तर गोष्टी वेजरीचं फक्त बंजाराच कोणी तर इतरही व्हिजे एम टी पण एस सी आणि एस टी मध्ये बाहेर निकळ गे. कालेन जो काही निर्णय लेते गोर बंजारा साहित्य अकादमी उभी एक महत्व निर्णय सर ग्रामपंचायत जे किलोमीटर अंतर अटी शिथिल केले उभी समाजेर हितेरोच निर्णय सर. हे सारी असे काही घणे निर्णय करे असो साहेब सोबत हम खांदे ते खांदे लगान काम करायचा पण समाजेर हितेर सर काम करायचा. रेगो घणो मोठो प्रश्न आपण संदेश भानु लेन चालायचं ओरो असो हम भी हमारे लेवले संजय संदेश भाई निवेदन माध्यमेती किंवा साहेबेर माध्यमेती राजपूत भामटा बोगस पद एक नवीन कमिटी गठीत करण्याचा असो प्रयत्न करायचा. जातो जातो आत्राच कळूच की आपण ही विचार आपण मळेचं आणि आपण जे पस्तीस रायसिना ॲल्युमिनी तयार विदेचं सभेर तमार आणि तमार परिवार मग रायसिना स्टडी सेंटर माध्यमेती सभेर अभिनंदन करू छु. पण एक तर रायसिना अमरावती अनुभव एक छोटस बात करू हमार जे प्रवासी में जे काही लोक होते आता गोविंद भ्या घण आठवण आवस जे आपल्या सोबत होते और विशाल भाऊ होते प्रवीण भ्या ठाकूर सिंग भ्या आणि जे टीम्स सगळ्यात नाव लेणं शक्य छे पण हे प्रवासी आम्हाला खूप मोठं सपोर्ट वो प्रवासी में हम घडते गे आणि सातो मा दी शब्द समाप्त करू छु. मन आता बलाय दी शब्द बोले संधी देणे मग आयोजक धन्यवाद देतो. परत एकदा मार सोबत सेवालाल महाराज गजर करायचं. सेवालाल महाराज की, वसंतराव नायक की, काशीनाथ नायक की. धन्यवाद.
धन्यवाद निलेश भैया. राठोड भैया जे कार्यशाळा अधीक्षक करून काम करत छत्रपती संभाजीनगर आता विद्यार्थी ॲल्युमिनी सर रायसिना स्टडी सेंटर, हा सॉरी अमरावती विद्यार्थी सर, पण मारोजा करू छु बिया आता आता आपण मार्गदर्शन करू. फक्त वेळेरो आपण आता सेवेन जरा वेळ पाळा, कारण आपण मुख्य वचारी आणि रायसिना फाउंडेशन स्क्रिप्ट ही दिवा बाकीचं.
जगदंबा याडी, जगद्गुरु श्री सेवाभाया, उपस्थित सब मान्यवर, म अरविंद उल्हास राठोड, मार गामचं वापटा तांडा, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम. मग सध्या कार्यशाळा अधीक्षक करण कारंजा डेपोत काम करू छु. अब निलेश भैया, म परवीन भैया, हम दो हजार सत्रह कंती रायसिना स्टडी सेंटर अमरावती स्टडी करायचा. हम पहिले बॅच स्कॉलरशिप होल्डर था. हमें स्कॉलरशिप असे कठीण प्रसंगी मळी की हमें जना खूप गरज र पिसा वो काळे हमें स्कॉलरशिप मळी, वो खूप हमें अभ्यास करतो ना खूप रिलीफ दिनी. हमें घरेवाळे बी वो टाइम पिसा परार कंडिशन कोणी र. आज रायसिना स्टडी सेंटर दशकपूर्ती सोहळाचा आज दस वर्ष रायसिना स्टडी सेंटर पूर्ण आहे. आपले कार्यक्रमेर उद्देश हीच की आज जे आपले रायसिना स्टडी सेंटर जे विद्यार्थी लागेच कोणतूर सत्कार समारंभ लेणो आणि वर सत्कार समारंभे माहिती जे आयवाळ पिढीचं प्रेरणा म्हणून, सोबतच जे आज आपले रायसिना स्टडी सेंटर जे ॲल्युमिनी लागेचं तो हेतून छे की આપણે आपण जे समाजामध्ये यायचं, आपण जे आरक्षण मिळवत, आपण आरक्षण मूळ मूळ हेतू रच की આપણે वैयक्तिक हित साध्य करून आणि वैयक्तिक हितेसोबत आपण सामूहिक हित साध्य करू. कारण संविधानात आपण आरक्षण हे सर्व देमेलो सामाजिक पेशे का तो आपण जे समाजेमध्ये यायचा, जे समाजेमध्ये आपण यायचा, समाजाचे प्रश्न सोडवणं, सोबत वो समाजेमध्ये जे विषमताचं वो कमी येरच सर्व आपण आरक्षण देणार आहोत. ओरेती आपण एक जना आपण वो नवीन फेजन झाले आपण रायसिना स्टडी सेंटर जत्रा बी ॲल्युमिनीचा तो आपण जे समाज में समाज पे बॅक टू सोसायटी जे छ आपण करेल छ आणि आयोजक जे काही वेळेवर बंधन झाल्याचं मग दी शब्द बोलून मला तर संपवतो. जय गोर, जय सेवा, धन्यवाद.
यानंतर आशिष चव्हाण भैया यांना मारोजा करू छु, जे ॲल्युमिनी छत्रपती संभाजीनगर रायसिना स्टडी सेंटर आणि ऑडिटर करताना बी एन सी काम करत.
रायसिना स्टडी सेंटर ही दशकपूर्ती सोहळा निमित्त ती जे आपण कार्यक्रम आयोजित केलेचा याबद्दल मला फक्त दी जण पूर्वी कल्पना येते, मन मालम कोण येतो की मला आता बोलेर संधी मिळेल, तरी सुद्धा माबाला दी आपले भियावर भाषण सांभळो, आपले निलेश भिया आणि अरविंद भिया वो भाषणेनंतर मग काही बोलू मन प्रश्न पडवो. आम्ही असो येगो की बोलेर तसं म्हणजे एक बाजे सोयी सोयी डोकरीनं बोटी घरान मॅरेथॉन वाट लागायची वाटरोज मला तरी हरकत छे बोलेर मग मारपरीती प्रयत्न करू छु. आम्हाला जे आपले सत्कार मूर्ती जे वडीलधारी लोक छ वो बोले ओर होनेर बोले भरती मन थोडे अनु वाटो की म्हणजे कतरा कठीण प्रसंगी माहिती किंवा कतरा आर्थिक परिस्थिती टंचने माहिती वो लोक ऊपर राहायचं. वो लोक वाद सांभाळतो सांभाळतो मग एक कादंबरी येते अमृतवेल अमृतवेल नामे वि स खांडेकर. वो मग म्हणजे सुरुवातीला एक पॅराग्राफ येतो. वो पॅराग्राफ में हनु के मेले ते की भग्न स्वप्नांच्या तुकड्यांना बसण्यासाठी मनुष्य भग्न स्वप्नांच्या तुकड्यां तुकड्यांना कवटाळून बसण्यासाठी मनुष्याचा जन्म झालेला नाही. भग्न स्वप्नांच्या तुकड्यांना कवटाळून बसण्यासाठी मनुष्याचा जन्म झालेला नाही. त्याला सोनेरी गरुडपंखाचं वरदान लाभलेलं आहे. एखादी स्वप्न पाहणं, ते सत्यसृष्टीत उतरावं म्हणून त्या स्वप्नाचा पाठलाग करणं, दुर्दैवाने ते स्वप्न भंग पावलं तर रक्ताळलेल्या पावलानिशी पुन्हा नवीन स्वप्नाचा पाठलाग करणं, यातच मानवी मूल्याचा अर्थ सामावलेला आहे. हनु वो कादंबरी केमेल येते. मन वाटत तू शब्द सा वो वर जे मिनिंग किंवा वो जे वर जे ईच अर्थ वो मन वाटाचा आज सत्कार मूर्ती सारू मग डेडिकेट करू छु. और नंतर अब मग जास्त न बोलता फक्त आताच बोलू छु की जे आबेर सध्या जे सत्कार मूर्ती चिजापरच होणे सारू फक्त माताच बोलू छु की हा तर कोणी म्हणावं. ठीक आहे, धन्यवाद. घेऊन अदम्य शक्ती, ध्येय असावे लक्षावरती आणि उंबरठ्यावर भक्ती. जे नियत ते आपण आता आरेचा ही काम करायचा एक वाजे सारू सदर लोक मदत करणं ही अपेक्षा करूचू आणि मग बोलू संपवचू.
धन्यवाद आशिष भैया. यानंतर आपण म्हणजे मुख्य कार्यक्रमचं.